अथर्व जगदाळे खेळाडू आहे पहिला, तर 3 चान्स त्याला देण्यात येतील. तिकडे पण कर मॅगी, तिकडे दाखव मॅगी, पुढे येऊन चल पुढं. एक मिस झालाय, दुसरा पण मिस आणि तिसरा पण मिस. चला चला, आता दुसरा खेळाडू आहे
गीतांजली राजेंद्र जगदाळे.
गीतांजली जगदाळे. आता दुसरा खेळाडू येणार आहे मैदानात. 3 चान्स आहेत.
काय झाले? एक बॉल गेला का?
चैतन्य.
पहिला चान्स आतून बाहेर आला,
ए बाळ्या माग सर, सर माग.
दुसरा मिस, तिसरा पण मिस. खेळाडू बाद झालेला आहे. आता तिसरा खेळाडू आहे
राजवीर शिवराज शिंदे.
राजवीर आलेला आहे मैदानात. आता 3 चान्स आहेत.
कनेरखेडचं पहिलवान.
कनेरखेडवरून थेट खेळण्यासाठी इथे आलेले आहेत.
माग सर माग.
बॉल दे त्याला.
सेकंड.
खेळाडू तयार. फेकायचं नाहीये, टाकायचंय. एक मिस, दुसरा पण मिस.
होय, तुम्हाला नंबर भेटलाय.
हे तिसरा चान्स दे त्याला. तिसरा पण मिस. फेकायचं नाहीये, नुसतं टाकायचं हवं. ओम चव्हाण यांच्याकडून 1000 रुपये देणगी आलेले आहे, वर्गणी आलेले आहे, तरी ते मंडळ त्यांच्या आभारी आहे. चौथा कोण आहे? ए पृथ्वीराज जगदाळे चौथा खेळाडू. जा तिथं.
सगळ्यात खतरनाक गडी, सगळ्यात खतरनाक गडी
सगळ्यात खतरनाक खेळाडू.
ज्यानं
ओम्या माग सर. चैतन्य माग सर.
पहिला चान्स
पहिला चान्स.
आणि मिस. दुसरा चान्स आता गेला पाहिजे. दुसरा पण मिस.
गेला गेला गेला.
गेलाय गेलाय. तिसरा मिस. पहिला खेळाडू ज्याने एक बॉल बादलीत टाकलेला आहे, अभिनंदन पृथ्वीराजचं. आता सगळ्यात खतरनाक खेळाडू ज्याने काल संगीत खुर्ची गाजवलेली आहे, चैतन्य गायकवाड मैदानात आलेले आहेत.
अध्यक्षांच्या कन्याचा पहिला बॉल बादले, दुसरा झाला. चला चला, मेन खेळाडू आता मैदानात आलेला आहे चैतन्य गायकवाड. 3 चान्स भेटतील. चैतन्य गायकवाड आले मैदानात, पूर्ण तयार. आणि पहिला बॉल बाहेर, थोडक्यात उकला. चैतन्य त्याने गेलेला आहे. पृथ्वीराज जगदाळे, चैतन्य गायकवाड आणि समर्थ चव्हाण या तिघांचा एक एक गोल गेलेला आहे. अंतर कमी करून आता पुन्हा एकदा सगळ्यांना चान्स दिले जातील. तर सगळ्या खेळाडूंनी पुन्हा एकदा मैदानात यायचंय.
अरे लांब लांब चाललं पाहिजे. डबल नाही टाकू थांबा. ए
जे मगाशी हारलेले, ज्यांचा एक पण गेला नव्हता, त्यांना पुन्हा चान्स देण्यात येत आहे. 2 बॉल टाकायचा आहे त्यांनी, 3 चान्स देण्यात येतील पुन्हा एकदा. तर चला पुन्हा एकदा खेळाडूंनी मैदानात यायचंय. पहिला खेळाडू अथर्व मैदानात आले. पहिला खेळाडू अथर्व आहे. पहिला मिस, दुसरा गेलेला आहे. अभिनंदन. तिसरा पण गेलेला आहे. आता दोन अशा प्रकारे 2 बॉल गेलेले आहेत बादलीत. अथर्व याचे अभिनंदन. आता येत आहे मैदानात परी जगदाळे, मेघराज जगदाळे यांची बहीण. मेघराजचा त्यांना सपोर्ट आहे, त्यामुळे खूप गॅरंटी आहे त्यात.
परे नीट टाक.
पहिला मिस झालेला आहे, दुसरा पण मिस. मेघराज जगदाळेचा अगला सपोर्ट द्या.
परे नीट टाकी वरनं वाईट.
पाहिजे मेघराज जगदाळे. स्पृहा यांना नवीन चान्स देण्यात येईल थोड्या वेळात. तिसरा पण मिस झालेला आहे. अशा प्रकारे मेघराज जगदाळे यांची बहीण बाहेर बाद झालेली आहे. आता नवीन खेळाडू येत आहे राजवीर. कन्याकडे येऊन खेळायला आले आहे तिथे. फेकायचं नाहीये, टाकायचं. मेघराज जगदाळे शिकवायला नाव आहे थोडं.
स्पिनर.
मेघराज जगदाळे यांचे भाचे आहे, त्यामुळे मेघराज जगदा यांनी त्यांना थोडस समजून सांगायचंय खेळाचे नियम.
जा जा. नीट की.
दुसरा पण मिस झालेला आहे. आता तिसरा चान्स.
नीट नीट नीट.
नेम धरून टाकणार आहेत आणि गेलेला आहे, बाद झालेला आहे. आता येत आहेत मैदानात ओम गायकवाड.
10 चान्स दिला पाहिजे.
बस देऊ. हा, इथं बरं, इथं बरं, इथं बरं. थांब इथं, थांब इथं. इकडे ये.
शून्य चान्स आपल्यासाठी.
ए बॉल दे.
एक पण खेळ नाही काय.
अरे
अरे
अरे मग खेळू दे. राधा पण आहे की. ए
झाला आता आपली वाट लागली.
अरे बॉल देऊ दे की.
तर मागच्या वर्षी ज्यांनी मैदान गाजवलं ओम गायकवाड मैदानात आलेले आहेत.
केलेली सगळी वाया गेली.
त्यांच्याकडून भरपूर अपेक्षा आहे मंडळाला. पहिला गेलेला आहे मिस,
आता उद्याचा बोल.
दुसरा पण मिस, तिसरा गेलेला आहे. अभिनंदन. आता पुन्हा एकदा नव्याने खेळाडूंनी मंडळात यायचंय. ज्यांचे ज्यांचे बॉल बादले गेले त्यांनी पुढे यायचंय.
ती बघ की, I.
अजून एक नवीन खेळाडू आलेला आहे मैदानात.
ए ए ए काका द्या. काका द्या.
अध्यक्ष उद्या नवीन बॉल घेऊन द्या.
दे.
चला राधा यांना चान्स आहे तेव्हा जवळ थोडं घ्या, बादली थोडी जवळ घ्या,
होय, जा तिकडं, जा ए त्यो ए लतपुऱ्या तेव्हा ना बॉल त्यो
त्यांना तोच बॉल पाहिजे.
बॉल घे की.
बादली थोडी जवळ घ्या,
ह्यो टाक,
ओम.
गेला तिकडं, तिकडे गेला.
हळू हळू टाकायचंय.
मी राधे उद्या
पहिला गेलेला आहे बाहेर,
किरण दादा, वहिनी पार्सल झोपून या.
मागच्या वर्षी एवढं होतं.
वहिनी पार्सल झोपून या जावा. पार्सल नाही रे तुमचं, खेळून दिला पोरांना.
दुसरा पण मिस गेलेला आहे. आता तिसरा चान्स राहिलेला आहे. तिसरा पण मिस गेला तर खेळाडू बाद होईल.
वरण टाक, वरण. वरण टाक, वरण. हा.
तिसरा पण मिस झालेला आहे, खेळाडू बाद झालेला आहे. राधा बाद झालेला आहे खेळातून.
मग
आता ज्यांचे ज्यांचे 1 आणि 2 बॉल बादले गेलेले आहेत त्यांनी इकडे यायचंय साईडला.
जाऊ दे, जा बा.
गेलाय गेलाय सगळ्यांचा एक एक.
अथर्व जगदाय फायनल आहेत. ते तिघांमध्ये राऊंड घेण्यात येईल. आणि दोन गेले.
माझा मोबाईल दे ग. सुषमा आंटी, माझा मोबाईल द्यावं.
आणि आता तिघांचे एक एक राऊंड घेण्यात येईल आणि तिघातून एक नंबर काढण्यात येईल.
पूर्वा हे होतं.
अथर्व अथर्व झालाय, अथर्व झालाय.
आत तुकडा, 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 तुकडा. आत तुकडा.
खेळून खेळून झाले जा की मग खेळाय बॉल. खेळल्याशिवाय कळत नाही, त्यामुळे खेळायचं.
ए.
आमच्या एवढ्या सायकल नाही त्या.
अध्यक्षांनी बाहेर घ्यावे थोडे स्पृहा यांना.
खेळ खेळायचा.
उडला पाहिजे बॉलर, बाहेर आला, बाहेर आला पाहिजे बॉल तर. बाहेर आला पाहिजे. त्या तिकडे नको. ए थांब ए. तू तीन टाकलं का? मग किती टाकलं? तीन टाकलं, डाव झाला. ए.
नाही, बाद झाले खेळाडू होते मग.
तो बॉल हा.
दे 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 कुठला. तर पृथ्वीराज जगदाळे मैदानात आहे.
गो गो गो. तिकडे जा, जा तिकडे.
थोडे बाजू लांब घे. हा, बस. एक मिस झालेला आहे. फायनल साठी पात्र ठरण्यासाठी एक तरी बॉल गेला पाहिजे. चला चला चला, दुसरा दुसरा बॉल द्या.
पळून पळून लगेच झोपत असतात.
दुसरा बॉल देण्यात आलाय. दुसरा बॉल आतून बाहेर आलाय. तिसरा हळू टाक थोडा.
घ्या इकडे.
देवाचं नाव घेतलं पण गेला नाही. खेळाडू बाद झालेला आहे. पृथ्वीराज जगदाळे बाद झालेला आहे.
आम्हाला की खेळायला.
एक पण एकाचा पण गेला नाही तर अथर्व जगदाळे विजय घोषित करण्यात येईल. एक मिस झालेला आहे समर्थ यांचा. दुसरा पण मिस झालाय.
सगळं पाण्यात गेलं.
तिसरा चान्स आहे, हळू टाका. तिसरा पण मिस झालाय. तर आता दुसरा खेळाडू येत आहे मैदानात. ओम गायकवाड यांनी येते मैदानात. जर फायनल खेळायचे असेल तर एक तरी गेला पाहिजे. ओम गायकवाड सज्जन. आणि पहिला बॉल टाकलाय पण मिस झालाय. ओम हळू. मंडळाला तुमच्याकडून खूप अपेक्षा आहे.
बॉल टाकायचा की पुढं?
दुसरा आतून बाहेर.
ओ, वाचली.
हल्लाय का?
एक चान्स राहिलेला आहे आणि तिसरा पण मिस झाला. आता बादली थोडी जवळ घ्यायची आहे, परत एकदा चान्स देण्यात येते त्यांना. फायनलला अथर्व जगदाळे खेळण्यासाठी पुन्हा एकदा राऊंड घ्यायचे. बादली थोडी जवळ घे.
चला आता परत एकदा.
एक स्पर्धक राहिलेला आहे.
वा, ए इकडे.
चालू हाय.
आता
ओमे, काय झालं तुला? पांडा.
आता चैतन्य गायकवाड आले, कालचे विनर.
एवढ्या अंतरावर.
तर चला, चैतन्य गायकवाड तयार. आणि पहिला बॉल टाकला, बादलीतून बाहेर आलाय माघारी. तर दुसरा बॉल आहे,
अरे घे की कुठला तरी एक.
दुसरा बॉल टाकायला तयार, दुसरा बॉल पण बाहेर. तिसरा बॉल टाकायचा नाही, तिसरा बॉल पण बाहेर. तर कुणाचा अजून बॉल गेला नाही. बादली आता जवळ घ्यायचे, परत चान्स द्यायचे त्यांना फायनलला अथर्व खेळण्यासाठी.
कुठे जेवायचं?
तू टाक बॉल इकडे टाक, इकडे
तुझी
1 2 3.
आता आल्यावर जेवायचं.
आई गो टाक की. टाकला टाक की. मलाच फसव.
तर अथर्व जगदाळे विजय घोषित करण्यात आले आहेत. अध्यक्षांकडून विजय घोषित करण्यात आले, तरी त्याला गिफ्ट उद्या बक्षीस मिळेल. तरी त्यांनी मंडळात उपस्थित राहायचे उद्या.
मोबाईल आहे इकडं माझ्याकडं प्राचू, मोबाईल दे ठेवायला.
आता अजून कोणाला काय यायचं त्यांनी पुढे यायचंय.
जा घरी. शुभ्या.
ए पुरे,
तुम्ही केलं तरी तुम्हाला बक्षीस देण्यात येणार नाही, तुमचंच देणं बाकी आहे.
ती नाही बाई बॉल उड उड.
ए पोरे.
इकडं आपण दोघे डोंगर पाणी खेळू. चल इकडे इकडे खेळायचं, इथं खेळू.
तर लगेच बक्षीस देण्यात येणार आहे त्याला.
डोंगर डोंगर पाणी.